Bigg Boss Marathi 5च्या घरात अरबाज बाहेर गेलेला आहे, त्याच्याविषयीचं बोलणं चालू आहे. अंकिता, DP दादा, पॅडी दादा आणि सूरज लिव्हिंग एरियामध्ये बसलेले आहेत. त्यांचं नाश्ता किंवा जेवण चालू आहे, तर ते करत करत गप्पा मारत आहेत आणि एकमेकाशी बोलताना म्हणत आहेत की आता एक एक करून प्रत्येकाला तर जायचं आहे असं म्हणतात. तेव्हा पॅडी दादा म्हणतात, तुम्ही कोणी जर असं गेल्यावर एवढा हाय व्होल्टेज ड्रामा करणार आहात का इथून तिथपर्यंत दारापर्यंत, असं म्हणतात. कारण निकी दारापर्यंत गेली होती अरबाजला सोडायला, दार बंद होत असतानाही ती त्याचा हात सोडत नव्हती. म्हणून पॅडी दादा म्हणतात की तुम्ही तसंच करणार आहात का? तर DP दादा म्हणतात आता कसं आहे, इंडिव्हिज्युअल गेम खेळायचं आहे, आता खूप दिवस झालेले आहेत, आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत, तर त्याच्यामुळं कोणीही गेलं तरी जे आधी झालं होतं, म्हणजे अंकिताचं आधी झालेलं होतं ना बाहेर जायचं, त्यावेळेला जो जितकं झालं होतं त्याच्यापेक्षा आता कमीच होईल असं DP दादा म्हणतायत. DP दादा जातील आधी का अंकिता जाईल, सूरज जाईल का पॅडी दादा जातील, कोण जाईल आता याच्याविषयी काही माहिती नाही, पण त्यांची चर्चा चालू आहे की जे अरबाज जाताना झालं तसाच होणार आहे का ड्रामा दारापर्यंत, असं त्यांचं म्हणणं आहे.